आणि यावेळची एक मोठी बातमी येते, संरक्षण मंत्र्यांची बैठक सुरू आहे दिल्लीमध्ये. भारत पाकिस्तान तणावासंदर्भामध्ये संरक्षण मंत्र्यांनी बैठक बोलावलेली आहे, बैठक सुरू आहे. सर्व उच्च अधिकारी, तीनही लष्कर प्रमुख हजर आहेत या बैठकीमध्ये. यावेळची मोठी बातमी, भारत पाकिस्तान रणसंग्रामातली मोठी बातमी, संरक्षण मंत्र्यांनी तीनही लष्कर प्रमुखांना बोलवलेलं आहे, त्यांची बैठक सुरू आहे आणि भारताची पुढची युद्धनीती कशी असेल, प्लॅनिंग कसं असेल, कालपासून जे फायरिंग सुरू आहे सीमावर्ती भागांमध्ये, पूंछमध्ये असेल, भारताच्या सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये असेल, या ठिकाणी जे पाकिस्तानकडून जो सतत आक्रमण सुरू आहे त्याचाही आढावा घेतला जातोय आणि या पुढची रणनीती, या पुढचा रणसंग्राम कसा असेल या संदर्भात संरक्षण मंत्र्यांनी तीनही लष्कर प्रमुखांना बैठकीला बोलवलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया माझे सहकारी, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे. चंद्रकांत, काय अपडेट्स आहेत?
आता सांगितलं ते बरोबर आहे. काल रात्री जो पाकिस्तानवर आपण हल्ला केला आहे त्याच्यानंतरची परिस्थिती आता आणखीन चिघळत चालल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे आणि त्याचाच अभ्यास करण्यासाठी किंवा त्याच्यावरतीच विचार विनिमय करण्यासाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी तिन्ही लष्कर प्रमुखांना बैठकीला बोलावलं आहे आणि ह्या बैठकीत काल काय झालं त्याची तर चर्चा होईलच, त्याच्यानंतर पुढे आणखीन काय करायचं, कारण पाकिस्तानने सध्या एकदम हातघाईला आलेलं आहे आणि पाकिस्तानचे तिकडे त्यांच्या अंतर्गत वादही सुरू झालेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता भारताने आता पुढची काय आणि पाकिस्तान जे दुसऱ्या देशांकडे मदतीची अपेक्षा करत आहेत तर त्यांना मदत मिळू नये यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी काय राजकीय पावलं उचलावी लागतील, ह्या विषयावरती या बैठकीत चर्चा होणार आहे.
निश्चितच चंद्रकांत, आणि जसं याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सांगितलं होतं की लष्कराला पूर्ण अधिकार दिले होते, लष्कराला निर्णय घेण्याची जे आदेश दिले, सूचना दिल्यात, त्यानुसार लष्कर कंटिन्युअस ही संपूर्ण स्थिती पाहून त्यानुसार कृती करते. आपण पाहतोय हवेतून हल्ला चाललाय, जमिनीवरून हल्ला चाललाय, पाण्यातून देखील हल्ला सुरू आहे. कराची बंदरावर आपल्या विक्रांतनी हल्ला केल्याची माहिती येते. अर्थात या संदर्भात लष्कराचं अधिकृत स्टेटमेंट थोड्याच वेळात येईल अशी देखील अपेक्षा आहे. चंद्रकांत,
हो, बरोबर आहे. त्या थोड्या वेळात PIB आपलं परराष्ट्र मंत्रालयाने काल जशी प्रेस कॉन्फरन्स घेऊन माहिती दिली तशाच प्रकारची माहिती आज दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दिल्लीतील काही सूत्रांनी माहिती दिली की संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान एक परराष्ट्र मंत्रालयाची बैठक होणार आहे आणि त्यानंतर त्याच्यानंतर पत्रकार परिषद घेतली जाईल असं सांगितलं जात आहे.
बर, धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या माहितीबद्दल. यावेळची मोठी बातमी, संपूर्ण घडामोडींवर लक्ष ठेवण्यासाठी आणि या पुढची रणनीती, या पुढचा रणसंग्राम कसा असेल हे ठरवण्यासाठी संरक्षण मंत्री आता तीनही लष्कर प्रमुखांसमोर सोबत बैठक घेत आहेत. ही थेट दृश्य आहेत दिल्लीतली जिथे बैठक सुरू आहे आणि आता हे बघावं लागेल की या पुढची भारताची रणनीती कशी असेल.